नमस्कार, अंदाजे हवामानाच्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, आज दुपारनंतर आपल्याला महाराष्ट्राच्या काय भागात आपल्याला पावसाची शक्यता आहे, तर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर या भागात पावसाची शक्यता फार कमी आहे. तर मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर आपण बघू शकतो साधारणपणे आपण या नकाशाद्वारा आपण आपल्या हवामान अंदाज देऊ. तर आज दुपारनंतर आपल्याला सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याच लागून घाटमाथ्यावर सुद्धा आपल्याला चांगलासा पाऊस दिसत आहे. आणि आज गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्याशा पावसाची शक्यता आहे विजांसह. आणि आज दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांसह पाऊस शक्यता आहे. हलक्या मध्यम पाऊस होऊ शकतो. आणि महाराष्ट्राच्या इतर भागात आपल्याला हवामान कोरडं राहण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी आपल्याला बहुतांश तुरळक ठिकाणी आपल्याला क्वचित स्थानिक ढग निर्माण होऊन काही हलक्याशा पाऊस होण्याची शक्यता आहे. अन्यथा या ठिकाणी जास्त काही पाऊस आपल्याला नाही दिसत आहे. तर एकंदरीत महाराष्ट्रात आपल्याला बऱ्याच भागात आपल्याला पाऊस शक्यता कमी आहे. तर येणाऱ्या दिवसात कशी अपडेट राहणार, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.